हॉटेल भाग्यश्रीवर जेवण झालं का?
नाही.
अरे, एवढं फेमस आहे हॉटेल तुमच्या जिल्ह्यातलं आणि तुम्हीच गेले नसाल.
नाही, आमच्याकडे हॉटेल भाग्यश्रीच नाही, बरेच हॉटेल फेमस आहेत. त्यामुळे कुठं जायचं हा प्रश्न आहे. एका ठिकाणी गेलं तर दुसऱ्याची भाग्यश्री आहे, अंबादास आहे, तिरंगा आहे, ते काय जलपरी आहे.
जलपरी आहे.
म्हणजे असे खूप हॉटेल आहेत. त्यामुळं गेलं तर सगळीकडे जावं लागेल.
लोक म्हणतात की उस्मानाबादच्या, सॉरी, धाराशिवच्या लोकांनी आता बोकड शिल्लक ठेवायचं आहे की नाही असं जरा दिसतंय तिथं.
नाही नाही, धाराशिवची म्हणजे उस्मानाबादी शेळी आहे, ही खूप जगप्रसिद्ध आहे. त्याचं मटण खूप चांगल्या, म्हणजे खूप टेस्टी आहे वेगळी, कुठंच टेस्ट मिळत नाही तशी. त्यामुळे ते शिल्लक तसं उत्पादन पण आहे आमच्याकडे तसं.
बरं बरं पण तुमच्याकडे एवढे रील स्टार तयार झाले, त्यामुळे सगळे हॉटेलवाले सगळे
आहेत.
तुमच्याकडनं काही त्यांनी काही घेतलेच आहे तुमच्याकडनं, ओमदादांकडनं? तुम्ही ज्या पद्धतीने फेसबुकमध्ये किंवा सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह असतात तसे दिसतात ॲक्टिव्ह.
आम्ही लोकात ऍक्टिव्ह असतो म्हणून ते फेसबुकवर किंवा सोशल मीडियात येतं. आम्ही फक्त काय एका ठिकाणी बसून <laughs> रील काढत नाहीत.
मुंबईमध्ये जेव्हा तुम्ही विधान भवनात जाता किंवा विधिमंडळामध्ये जाता तेव्हा तिथली जी कॅन्टीन आहे ती कॅन्टीन कशी आहे आता?
आमदार निवासी कॅन्टीन.
आमदार निवासी कॅन्टीन.
आमदार निवासी.